मनोज जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमधल्या मैदानावर जाहीर आंदोलन उपोषण करणार असल्याची घोषणा केली आहे आणि आता राज्यभरामध्ये मुंबईच्या दिशेनं जाण्याची जोरदार तयारी सुद्धा सुरू झाली आहे. पण मात्र काही जण म्हणतात की जरांगे पाटलांची आता हवा राहिली नाही, जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोणी नाही, जरांगे पाटलांच्या सोबत मागच्या वेळेला जे गेले होते ते वाशीवरून वापस आले होते, म्हणून मला जरांगे पाटलामुळं नेमकं काय मिळालं, आता मुंबईला जाऊन फायदा नाही, जरांगे पाटलांना काही आरक्षण मिळणार नाही, अशा टीका अशा कमेंट अनेक जण करत आहेत. पण मात्र खरंच मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोण आहे, काय आहे हे जर बघायचं असेल तर जरांगे पाटलांनी काढलेले जे दौरे आहेत, ज्या गाव भेटी दौरा आहे हे सुद्धा पाहावे लागतील. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे नेमकं कोण आहे आणि किती लोक त्यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी येतात ते तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ पहा.
जय शिवराय बांधवांनो, तुम्ही लाईव्ह बघत आहात गावाचं नाव आहे फळा. या ठिकाणी लाखो मराठ्यांच्या संख्येने या ठिकाणी बांधव फळा गाव तालुका पालम या ठिकाणी आहेत. आपला
मनोज
भाऊ लाईव्ह चालू प्लीज.
आता बाईक करणार जाऊ आपण. जय शिवराय बांधवांनो, तुम्ही लाईव्ह बघत आहात गावाचं नाव आहे फळा. या ठिकाणी लाखो मराठ्यांच्या संख्येने या ठिकाणी फळा गाव, तालुका पालम या ठिकाणी आहे. आपला
बघितलं या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटलांच्या मुंबई दौऱ्यामध्ये सहभागी होण्यासाठी लोक जमा झालेले आहेत आणि प्रचंड संख्येनं महिला, पुरुष, लहान मुलं, वयोवृद्ध सगळेच या ठिकाणी जमलेले आहेत. आता या व्हिडिओवरून एक गोष्ट लक्षात येते की मनोज जरांगे पाटलांची जी हवा आहे, ताकद आहे, ही कुठल्याही पद्धतीनं कमी झालेली नसून ती ताकद अजूनच वाढलेली आहे आणि पहिल्यापेक्षा जास्त उत्साह आता लोकांच्या मनामध्ये आहे आणि मोठ्या ताकदीनं मुंबईच्या दिशेनं जाणार असल्याचं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. आता हा जो व्हिडिओ आहे तो आहे परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील फाळा या गावचा हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी काल रात्री भेट दिली होती आणि त्यांच्या भेटीदरम्यान अख्ख्या गावाचं गाव त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं भाषण ऐकायला आलं होतं आणि जरांगे पाटलांना मोठं समर्थन दर्शवलं होतं. आता जरांगे पाटलांच्या पाठीमागं किती लोक आहेत, किती पब्लिक आहे, मुंबईच्या दिशेनं कोण कोण येणार आहे, काय येणार आहे, हे आता सत्तावीस ऑगस्टला दिसणारच आहे. पण मात्र तुम्ही मनोज जरांगे पाटलांना समर्थन कुठून देत आहात, तुम्ही जरांगे पाटलांच्या मोर्चामध्ये कुठून सहभागी होणार आहात, हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.